नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या कदम नर्सरीत. मंडळी, पावसाने पुन्हा जोरदार सुरुवात केली आहे. दोन दिवसापासून मस्त पाऊस पडत आहे. आशा करतो तुमच्या भागात सुद्धा चांगला पाऊस पडत आहे. तर मंडळी, या पावसानिमित्त कदम नर्सरी आपल्यासाठी खास एक ऑफर घेऊन आली आहे. ही ऑफर म्हणजे जेवढे आपले बाटी कलम आहेत पिशवीतले, त्या सर्वांवर वीस टक्के डिस्काउंट दिला जाईल. पण ही ऑफर फक्त आणि फक्त पंधरा सप्टेंबरपर्यंत लागू राहील. आशा करतो आपण या ऑफरचा नक्की लाभ घ्याल. मंडळी, कृष्ण जन्मोत्सव आणि गणेश उत्सव लवकरच येत आहेत. त्या निमित्ताने जी मंडळी गावाला येत आहे त्यांनी या ऑफरचा नक्की लाभ घ्यावा. आणि कलमांची क्वालिटी तुमच्या स्क्रीनवरती नक्की बघा. अतिशय उत्कृष्ट दर्जाचे कलम आहेत. खास कदम नर्सरीच्या व्हॅल्युएबल कस्टमर्ससाठी ही ऑफर आहे. तर नक्की व्हिजिट करा आणि या ऑफरचा लाभ घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.